लोणंद शहराच्या विकासाची तळमळ असणारे व सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे सामाजिक कार्यकर्ते, लोणंद शहराचे विकसनशील नेतृत्व प्राध्यापक श्री रघुनाथ शेळके सर यांचा वाढदिवस रविवारी 28 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. लोणंद प्रतिनिधी पांडुरंग कुंभार. यावेळी लोणंद शहरातील युवा नेते श्री गणेश शेळके पाटील, सामाजिक कार्यकर्ते आझमभाई आतार, नाभिक महामंडळाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री शंकरराव मर्दाने, पत्रकार श्री पांडुरंग कुंभार, मालोजी 85 ग्रुपचे युवा नेते सिकंदरभाई इनामदार, श्री सुनील क्षीरसागर, अभिनेते प्रफुल्ल कुमार कांबळे अशा विविध मान्यवरांनी तत्पूर्वी प्राध्यापक रघुनाथ शेळके सर यांना वाढदिवसानिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा दिल्या.
28 डिसेंबर रोजी आमचे परममित्र माननीय रघुनाथ राजे शेळके पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात लोणंदमध्ये साजरा होत आहे. माझ्या या परममित्राला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मालोजी 85च्या या वर्गमित्राने सर्व मित्रांना एकत्रित बांधून अतिशय चांगल्या पद्धतीनं एक त्यांचा ग्रुप तयार केलेला आहे. अडीअडचणीला सर्वांच्या हा धावून येणारा माझ्या सच्चा मित्राला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले हरित क्रांती पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन रघुनाथ बाबुराव शेळके पाटील सर यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा. या सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना प्रथमतः मी वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी लोणंदच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रात भरीव अशी कामगिरी केली. त्यांनी राजकीय क्षेत्रात काम करत असताना तालुक्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय बाळासाहेब बागवान यांच्याबरोबर पाणी परिषदेत झोकून काम केलं. तसंच आता लोकनेते शरदचंद्रजी पवार यांचे विचार तरुणांपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतात. सामाजिक क्षेत्रातही त्यांचा ओढा, त्यांचं चालूच असतं काम सामाजिक क्षेत्रातही, परंतु त्यांनी भरीव अशी कामगिरी शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रात केली.
आज आमचे मार्गदर्शक रघुनाथ सर यांचा आज वाढदिवस आहे. रघुनाथ सरांबद्दल बोलायचं झालं तर सर्व क्षेत्रामध्ये ते कार्यरत आहेत. चांगल्या पद्धतीचं त्यांचं काम आहे. विविध आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. माझ्या वडिलांचे ते अत्यंत जवळचे मित्र आहेत.
सरांबद्दल बोलायचं झालं तर सर कायम मदतीचा हात लोकांसाठी पुढं करतात. अशा या आमच्या आवडत्या नेत्याला, आवडत्या सरांना माझ्यातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
समस्त नागरिक बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, मोठ्या आनंदाच्या या क्षणी सगळ्यात एक विशेष आनंद होणारी बातमी अशी की लोणंदमधील अत्यंत लोकप्रिय असे व्यक्तिमत्व आमचे रघुनाथ शेळके सर यांचा वाढदिवस 28 डिसेंबरला मोठ्या शाही उत्साहात साजरा होत असताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. कारण सामाजिक कार्यकर्ते आणि समाजसेवक या माध्यमातून त्यांनी अनेक समाज उपयोगी लोकहितवादी कामं केलेली आहेत. लघुव्यावसायिक, टपरीधारक, खोकेधारक यांच्यावर येणाऱ्या अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये वेळोवेळी आवाज उठवून न्याय देण्याची भूमिका त्यांनी प्रभावीपणे मांडली. आज रघुनाथ शेळके सरांच्या या वाढदिवसाच्या जन्मदिनी मी त्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना भावी आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, उदंड आयुष्य आणि प्रचंड यशकीर्ती मिळावी अशी मी त्यांना मनोमन माझ्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेळके सर और उनके इस जन्मदिन पर एक शेर कहना चाहूँगा. लोगों को खुशी देने वाले, लोगों को साथ देने वाले, लोगों के दुख दर्द में काम आने वाले, लोग उनको मसीहा कहते हैं. आसमान से चांद सितारे तो क्या, फूलों से चमन भी उनको सलाम कहते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे परममित्र आदरणीय रघुनाथ शेळके सर यांचा वाढदिवस 28 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात लोणंद शहरात साजरा होत आहे. रघुनाथ शेळके सर म्हणजे एक समाजसेवक व गोरगरिबांना सदैव मदत करणारे व्यक्तिमत्व व सदैव समाजासाठी व गोरगरिबाच्यासाठी सदैव झटणारे असे व्यक्तिमत्व आणि त्यांचा आज 28 तारखेला वाढदिवस होत आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही अतिशय अंतकरणातून आनंदाने त्यांना शुभेच्छा देत आहोत. त्यांना शुभेच्छा देताना त्यांच्या जीवनात सदैव सुखसमृद्धी यावो, त्यांचं जीवन आनंदात जावो व गोरगरिबांच्या सेवेत जावं, अशा व्यक्तिमत्वाला माझ्याकडून व माझ्या संपूर्ण परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमचे मित्र प्राध्यापक रघुनाथ शेळके सर यांच्या 57व्या वाढदिवसानिमित्त मी आमच्या नाभिक महामंडळाच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. सरांचं आत्तापर्यंतचं जीवन हे कष्टमय जीवन होतं. त्यांनी त्यांच्या बंधूंनी, त्यांच्या सर्व घरातील कुटुंबाने बहुत असं बहुत म्हणजे इतकं काबाड कष्ट करून शनी आज इतके प्रगतीपथावरती गेलेले आहेत की त्यांच्या ह्या कष्टाचं चीज असंच पुढं होत राहावं अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या उर्वरित आयुष्याला आमच्या समाजाच्या वतीनं, कारण हे आमच्या समाजालाही आर्थिक ताकद देणारे व्यक्तिमत्व आहे. कुठंही अडीनडीला उपयोगी पडणारे सर यांना पांडुरंगानं दीर्घायुष्य द्यावं, त्यांचं इथून पुढचं जीवन सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यमय जावं अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना सुयश आणि अभिष्ट चिंतनाच्या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती.